नमस्कार, shriswamisamarth. पहिली संकष्ट चतुर्थी याचे व्रत वर्षभर पुण्य, सर्व इच्छा पूर्ण. पहा चंद्रोदय आणि वेळ. सन 2025 सुरू झाले आहे. अनेकार्थी हे वर्ष विशेष आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे. हजारो गणेश भक्त संकष्ट चतुर्थीचे व्रत मनापासून करतात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. पहिली पौष संकष्ट चतुर्थी कधी आहे? प्रमुख शहरातील चंद्रोदय वेळ कोणती? या संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे आबालवृद्धाचे आराध्य दैवत. हे समारांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीचा खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती बुद्धीचा देवता आहे. गणपती ही वैचारिक देवता आहे. गणेश श्री प्रेरणा देणारे देवता आहे. विविध कलांच्या आविष्कारांनी सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरीही तापहीन असे हे दैवत. त्यामुळे देवत्व असलेले गणपती जवळचा आणि आपल्याला वाटतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आजही सुरू असल्याने पाहायला मिळत आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्याने विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभफळ देतो अशी मान्यता आहे. पौष संकष्ट चतुर्थी शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025ला रोजी पहाटे 4:05 सुरू होणार आहे. पौष संकष्ट चतुर्थी समाप्ती 18 जानेवारी 2025 रोजी पहाटे 5:30 समाप्ती. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे एक काम्य व्रत आहे. हे फार प्राचीन आहे. हजारो वर्षे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताचे थोरवे दिसून येते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धिपणा प्रदान करतात असे सांगितले जाते. धार्मिक पुराणामध्ये गणपती बाप्पा बुद्धीचा देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.
ये. चल.
संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन अत्यंत महत्त्वाचे. संकष्ट चतुर्थी चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थी दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्याने 21 वेळा आवर्तन करावे. अन्यथा ओम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
चल.
यानंतर फुले अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावे. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा.
काय?
चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपती याची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा.
ले.
उपवास सोडताना गणपतीचे आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावे अथवा श्रवण करावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.